सगळी जोडणं आपली झालेली आहे बऱ्यापैकी. तुला आता पेटली की घासायचं भांडण चालू, सुट्टी द्यायची नाही. चिकन कापण्याचं काम आपण हर्षददादा सावंत यांच्याकडे दिलेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही. अर्धा किलो चिकन घेतलंय, त्यामध्ये आम्ही एक दोन तीन चार चार जण आहे आम्ही.
अरे एक अर्धा किलो आहे, एक
ए एक किलो, सॉरी सॉरी हर्षद तिकडे समोर बघ, पुढं पुढं. हा ते मध्ये ए नको नको, ते मधलं मधलं आहे, मधलं तोडायला लागते बघ. नीले नीले अंबर पर चांद जब आए प्यार बरसाए.
तीन रायता येते, तुझा तुझा रायता आलं काय? पप्पू दादा रायता लागत नाही. ए भाऊ, मी आपण दोन दोन रायते खाणार आहे तुझ्या.
तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या चॅनल म्हणजे नाव कोल्हापूर चाकी. आणि आम्ही आता संध्याकाळी बरोबर चित्र आलोय बरोबर पार्टी करायला नियोजन, आणि सगळे नियोजन पप्प्यामुळे बिस्कटले आमचं.
आठ वाजले.
थांबा जरा पाय बघा, पप्प्याचं नाव आणि जिंदाबाद असं म्हणायचं. म्हणून मला माहीत नाही, कारण आमच्या आयुष्यात प्लॅनिंग म्हणजे असं पनवती आहे, म्हणजे प्लॅनिंग करणं म्हणजे, कारण आमचं प्लॅनिंग कधी होतच नाही. थर्टी फर्स्ट लोक कशी दुपारी येऊन जेवण बिवण करतात चित्रपितीवर, तर आम्ही भावानो साडेआठला आलोय, आता साडेआठ वाजल्यात. अजून चुलबिल काय पेटाय नाही या साहेबांमुळं, परंतु दादा पाटीलमुळं आम्हाला आज लेट झाला आहे. आणि आम्ही बिर्याणी बिर्याणी पार्सल घेतली. आता चिकनला जरा असं फोडणी मारूया, तुम्हाला माहिती आहे आपण शेफ जरासं टॉप लेवलचं शेफ आहे, त्यामुळं चालू करूया Sampla vishyy. भावांनो बघू शकता आपण इथं आपण आणली आहे बिर्याणी. बिर्याणी आपण अशी ठेवूया इथं. हे आपल्या घरातनं धापून धापून तेल बिल सगळं चटणी बिटणी आणलं आहे. मम्मी फक्त बघितलीस तर कालाव करू नको, जरा जरा आणलंय माझ्या घरात आणि सगळ्याच्या घरात आणलंय. तर आपण हे इकडे साईडला देऊया बऱ्यापैकी. आणि इकडं आपण आणलेलं आहे चिकन, बऱ्यापैकी आणलेलं आहे चिकन, बऱ्यापैकी आणलंय. आंबे आणलाय, गिलास, चक्कू,
Nice.
कसा कसं चक्कू आणला इथं आपण. बरोबर सॉरी, सगळी जोडणं आपली झालेली आहे बऱ्यापैकी. चूल आता पेटली की घासायचं भांडण चालू, सुट्टी द्यायची नाही. This is a biryani, this is a biryani, this is a tomato, कांदा, पांढरा टॅमॅटो, पांढरा पांढरा कांदा, इधर लाल कांदा, तेल, चटणी, कोथिंबीर, all over the chicken over the process.
okay. रायता भी अच्छा है. Okay okay. भांड कुठे गेलं भांड?
Uh, what is the position of this uh, thirty-first century in the house? Therefore, we uh, come in the chitri and uh, uh, we shizving the mutton, chicken or okay.
Okay, shizing the mutton is भांड is चुलीवर ठेवून ग.
Uh, because uh, uh, therefore uh, कैसा है
अबे साले.
कि भांड्या, this side of the भांड्या, uh, this is a माती और पाणी will mixing there, फिर गोल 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 गोल, फिर भांड घाण होत नाही, मम्मी शिवाय खायला लागत नाही. तर you can see this is a राख ऑफ this हे.
अबे त्याने धुवू नकोस हा पाणी. पाणी पप्प्या तिकडे आणा की धरणात ना भांड्याने
त्या सांगितलं होतं.
What are doing? Go and पाणी आणि जा पळ.
पाणी आणि
What are doing? Video गाडी जातो सगळं पायथ्या मारला आता. Sorry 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 Rahul Gandhi, sorry sorry.
Shriman family.
Sorry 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 sorry.
अरे फ्लॅश दाखवू की असं काय करलंयस? गांजा मारलंयस का काय?
व्हिडिओचा व्हिडिओ
गांजा मारलंयस का काय?
तुला काय आणलंय बाबा? तुला हे करण्यासाठी आणलंय रे.
हे असलं काय नाही, आपण खायचं बघ निवांत.
हा निवांत खायचं आणि करायचं कोण?
करायचं पप्पू जायचे.
पप्पूचा व्हिडिओ काढायसाठी पप्पू तुला खात आणलंय you know. आणि जरा पाणी टाक, आणि जरा पाणी टाक, जरा चटणी टाक, जरा मसाला टाक, जरा तेल बी टाक. मागच्या जन्मी तू भटजी होतास काय रे? आईला आवडा
नाही बापड म्हणजे माझ्या.
ए
चिकन कापण्याचं काम आपण हर्षददादा सावंत यांच्याकडे दिलेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी जरा चिकन कापा लागल्यात. कारण चिकनवाला जरा गदर गेले आमच्या पाटणं, बारीक बारीक काम म्हणताना मोठं मोठं पीस दिल्यात. जसं काय अर्धा किलो चिकन घेतलंय, त्यामध्ये आम्ही एक दोन तीन चार चार जण आहे आम्ही.
अरे एक किलो अर्धा किलो हे एक किलो
ए एक kilo, sorry sorry
Sorry sorry sorry sorry
sorry sorry गलती हो गई, एक किलो एक किलो, सॉरी सॉरी.
तू
इथे धग मस्तपैकी पेटवलेला आहे आपण बऱ्यापैकी. पत्ता काय विषय झाला, हे भांडं बारकं आणि हे मोठं झालं.
हे जरा हातावर पाणी घाल,
काय करू बा?
हातावर पाणी जरा, हातावर पाणी घाल.
हातावर पाणी, हातावर गेलो ना.
एकच मिनिट. चिकन दाखवू नको, चिकन दाखवू.
चिकन दाखवत नाही बाबा, भिऊ नको भिऊ नको, don't worry don't वरी. म्हणून इकडे बघू शकता आपण ठोकळा नाही म्हणणार, भांडं वाकडे केले आणि भांड्यावर आपण कार्यक्रम करणार. कांदा बघा हो, कुठे गेला कांदा? Go what is the size of the कांदा? हे टॉप लावण्याचा कांदा आपण आणला इथे. पप्पूदा कांदा आणलाय, माझा घरातला कांदा आहे.
हे
त्याशिवाय जेवण घंटा होणार आहे म्हणून आकाशला म्हटलं ते चिकनचं नॅट घालून नकोस.
काट्यात आपला कुठे
निवांत आता जेवून गेला असता मर्दा.
सगळी गेलीत ना
हे घाला आणि फुका मारा पहिला. ते काढ भांड, अच्छा बसले भांड राहून दे तसंच.
काट्या.
पोकळ राहिला पाहिजे तर ते पेटते. थांब, त्यात घालू नको, ते पेटणार नाही मग.
हे चाकू घालू रे.
अरे ते घालू नको ना, त्यात
अरे हे पेटवतो की.
ते घालू की थांब, सिमेंट पेटणार नाही, ते भिजणार सगळं.
पेटणार नाही थांब. अरे आयफेल टॉवर लावायचं नाही बाप्पा, थांब तिथे.
अरे गप की जरा.
अशा तऱ्हेने तंदुरी इथे करत आहे आपण. हळूहळू दमान दमान.
ए माची सांग पप्पू, माची सांग, माची सांग, माची सांग ना.
कुठे आहे? माचीस कुठे आहे? माचीस कुठे आहे?
त्याचं पेटाल तर ते भारी पेटाल तर मग अशी
बॅटरी आण रे तू इकडे.
माचीस कुठे आहे?
असं माझी पप्पा जाते पण असं बघा जाऊ का गेला
ते तुम्ही जावा रे बघा. चिकन कॅन्सल
चिकन कॅन्सल बिन्सल काय नाही नाही.
कॅन्सल आहे, असलं काय चालत नाही इथं.
इथे माणा अण्णा खाली तेव्हा रे जरासं.
ते सुत्ते आहे बे, ते तसंच पेट.
थांब पाहिजे होतो.
चाकू अक्याचा पडला काय?
चाकू कुठं पडला चाकू?
चाकू देऊ हाताला लावून घेशील.
थांब एक मिनिट.
हे थांब अक्या, अक्या उठ रे तू, आडवा उठ की अक्या. हे घे चाकू घे, चाकू घे, मोड हे घे.
अरे धार घालूशील.
जाऊ दे, नवीन घेऊन देतो.
पाणी फॅक्टरी आहे काय नाही द्यायला?
नाही मर्दा तू आणि ते
हे आता वड, आता वड या साईडनं वड दाखवतो.
पप्प्या आणि तू सारखा इथं.
अरे मा नको थांब.
हे थांब, हे थांब, कुठे आहे चाकू?
ए एवढं कष्ट घेऊ नको थांब. अरे तिकडे समोर बघ, पुढं पुढं. हां ते बघ.
अबे मोठ होतेस तर तुम्ही तोडं बसा पाहिजे.
ए नको नको, ते मधलं मधलं आहे, मधलं तोडायला लागते बघ.
हे हर्षिता उठ. हे घे, हे घे, हे बाहेर घे, हे बाहेर.
सोमवार
बरं राहू दे, तुम्ही जावा घरला आता.
काय आम्ही मारताव की नाही, आम्हाला सगळे चालते म्हणा, कुठला वार बीर आम्ही का पाळत नाही, काही नाही आम्हाला, नो टेन्शन.
होय. काही नाही आम्हाला.
ओनली हर्षद आणि मी Sampla vishyy.
नो टेन्शन आहे, तुमचं चलत यायचं काम तुमचं.
छम छम हर्षाबा हर्षाबा.
तेव्हा पुट्टा वगैरे टाकून तयार आहे.
चला बसा की आता मग. आईला
चटई चटई आणू का चटई?
चल ठीक आहे. अशा पत्रावर हे काढ सगळे याच्यावर, हे याच्यावर ठेव सगळं. हे बी हे पांढरी पिशवी तिकडे देतो की तो पांढरी पिशवी तिकडे देऊ.
काय रो? हा पार्सलचं ठेवलंय.
हा हे सगळं आहे ना यामधले सगळीकडे टाक. अरे याच्यावर सग
अरे ते पत्रावळ्याचं त्याच्याकडे काढून घेऊन आलो ते. थांब दोन मिनिट थांब, ह्याच्यावर ठेवू.
चक्र हे बंद कर, कॉपीराईट येईल रे.
कोण ती जैसे
हा आता हे सगळं यामध्ये ठेव, ए टू झेड सगळं मसाला सकट.
काय ते काय पॅक भरणार का?
पटकन जाऊन दे इकडे. ए मॅगी मसाला
पॅक भरणार का?
अरे मिरची मिरची.
हा जाऊन दे तिकडे.
अरे ह्या काय रस्सा, हे रस्सा गरम करणार कशात तुम्ही?
ए
रस्सा लावून जरा थंडच मारा.
भात गरम असणार, घे घे घे.
अरे हो
तुला दोन वाटे,
एक दोन तीन चार हा जाऊन दे.
पॅक भरा पॅक.
ते तुम्हाला दोन दोन वाट्या घेऊया.
एक दोन चार हा जाऊन दे.
असं मांडून ठेवलंच नाही ना
चार पटपट.
पत्रा थोडा ते
आ आ तुला काय आणलं इथे? हा नीले नीले अंबर पर चांद जब आए प्यार बरसाए.
तीनच रायता इथे. तुझा तुझा रायता आलं काय? होय. मग पप्पू दादा रायता लागत नाही. ए भाऊ मी आपण दोन दोन रायते खाणार आहे. तुझ्या नावचा पण नको असलं तर सांग, तुझा पण घेतो आपण.
हा रायता इकडे हे बघ, शिळा ठेवलंय बघ, हे बघ.
अबे
ओके ते होतं सोडतं, टेन्शन घेऊ नका.
त्याचं टेन्शन घेऊ नको आता.
इथं माणूस तोपर्यंत सगळं तयार होतं इथे आपल्या. हे कसं चला सपला पिवळ पिवळ ते इथे हे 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 हा cake cake one two you.
पलटे मारतो. Happy birthday.
चाकू घे, चाकू घे, चाकू घे.
रस्ता का सांडला का काय?
हा ए टा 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 थांब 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 थांब.
अरे माझा बर्थडे आहे.
चला happy birthday to you,
हे काय
अरे अरे chicken आणलं.
happy birthday to you. ठीक आहे बाबा अगर हा बस तेवढंच तेवढं. तर भावांनो की नाही हर्षावर माझ्या हर्षाची माझ्यावर हर्षाची दया, हर्षाला दया आली. तर भाऊ आपल्याला चप्पल घेण्याचा नाही पैसे देणार आहे काय.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
तर भावानं पाकिट आता काढलंय, नोटा मोजायला बघा भावानं.
अरे दोनशे कुठे गेले?
अरे अरे दादा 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 चप्पल प्लस जॅकेट बी येते आमच्याकडे, म्हणजे जरा काहीतरी बघा जरा दादा, बघा जरा कसं.
थांब थांब थांब, दोनशे पडले कुठे ते? बघूया बघूया.
एक दोन हा आज हाय शॉपिंग वाढत स्टार बाजारात जातोय वाटतं मी आता उद्या कोल्हापुरात. किती किती देणार असं
अरे किती रे पैसे काय रे?
जरा ते हे लागणं झाले जरा, दोन नोटा घाल की.
थांब दोन दोन दोन
स्टार्टर झालेला आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला स्टार्टर मारून पुरून दादा?
एक नंबर
एक वाटायला लागले स्टार्टर बघा इथं स्टार्टर ओके आमचं आता.
बिर्याणी स्टार्टर. थांब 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 पैसे पैसे.
आणि हे आता ठेवलंय शिजाला आता.
हा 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 गावले गावले गावले.
हे हे गावले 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 दाख बघ
थांब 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 थांब.
किती किती मोजणार रांडाचे चार एक एक भावा किती रुपये देणार सांग की, खरं सांग रे, चेष्टा करू नको माझी.
किती पाहिजे तुला?
चप्पलाला पैसे दिले पाहिजे आम्हाला.
तीन चार.
ते चप्पल बरं आमच्या दोघांची. हे बघ हे बघ चप चप्पल बघा हो, हे बघा गरिबी झाली हो, गरिबी आली, गरीब गरीब आलो आम्ही.
चप्पल घ्यायला पैसे पाहिजे भाऊ. हे घे हे घे हे घे
युट्यूबवर कसं पैसे येत नाही तो आम्हाला अजून.
दहा रुपये
हे
भावानं पैसे दिले, चला thank you. धर धर मोबाईल धर.
ये लावड्या.
चला घरला चला घरला चला.
Why are you running? Why are you running?
तर कसं माहित आहे, भावानं पैसे दिले हेच खूप मोठं म्हणणं आहे, कारण मी भावाकडनं पैसे घेत नाही.
दिल दिली म्हणून सांग.
भावा घे
हे नाही नाही, घे रे, घे असं घे रे.
हा बोल की बुवा.
अबे ए, ते ग्लास ठेवा नाहीतर उद्या
बघा, खरं चेष्टा करत नाही मी.
उद्याचा काय?
हा हे फक्त शूट होता, लई म्हणणार घेऊ नका, फोदरेला पाहिजे होता मला.
काकी माझ्या नावावर होतील.
थोडं झालंय बा.